नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या बारवी गुरुत्व वाहिनीवर कटाई नाका ते मुकुंदपर्यंतच्या जलवाहिनीवर तातडीच्या देखभाल दुरुस्तीचं काम होणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात कळवा, दिवा आणि मुंब्रा या भागात गुरुवार 6 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते शुक्रवार 7 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत असे 24 तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यावर पुढील काही तास पाणी पुरवठा कमी दाबाने होईल. तर या काळात नागरिकांनी या पुरेसा पाणीसाठा करून ठेवावा, तसेच पाणी काटकसरीनं वापरावे असं आवाहन ठाणे महापालिकेने केले. पुढील 5 वर्षात म्हाडाच्या माध्यमातून 8 लाख घरे उभारली जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मात्र ही घरे उभारताना त्यांचा दर्जा उत्तम ठेवा असं सांगताना त्याची गुणवत्ता आम्ही प्रत्यक्ष पाहणीत तपासू असे सूतोवाचही त्यांनी यावेळी केलंय. ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात बुधवारी शिंदे यांच्या हस्ते कोकण विभागातील म्हाडाची लॉटरी काढण्यात आली आहे. यावेळी 2147 सदनिका आणि 117 भूखंड विक्रीची सोडत काढण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल, मुख्य अधिकारी रेवती गायकर, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव या आदींसह इतर अधिकारी वर्ग उपस्थित होते. प्रत्येकाचे स्वप्न असते की आपल्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे आणि चांगलं घर मिळालं आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळालं पाहिजे. त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम म्हाडा करत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आम्ही गेले 2.5 वर्षांपासून काम करत आहोत. रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. काही अडथळे होते, स्पीड ब्रेकर होते, ते आम्ही दूर केले असून आता राज्याचा विकास सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. म्हाडाची विश्वासार्हता वाढलेली आहे, तसेच गुणवत्ता सुधारली आहे, परंतु हे करीत असताना लोकांना चांगली घरं दिली गेली पाहिजे. घरामध्ये गळती होता कामा नये, छान भिंती असल्या पाहिजे, याची काळजी घेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या आहेत. माझ्याकडे आता नगर विकास आणि गृहनिर्माण खातं आहे, त्यामुळे तुम्हाला आता नियमात काही बदल करायचे असतील तर करा, मात्र गुणवत्ता चांगली द्या असंही त्यांनी स्पष्ट केलंय. गिरणी कामगार आणि डबेवाल्यांनाही घरं मिळणार आहेत. म्हाडाचे नवीन गृहनिर्माण धोरण येत आहे. या गृहनिर्माण धोरणामध्ये अनेक बदल आम्ही घडवत आहोत. त्यामध्ये परवडणारी घरे, भाड्याची घरे, ज्येष्ठांसाठी घरं, वर्किंग वुमन, काम करणाऱ्या महिला त्यांच्यासाठी घरं ठेवली जाणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. याशिवाय मागील कित्येक वर्ष गिरणी कामगार आपल्याला घर मिळेल का नाही या आशेवर होता, मात्र आता त्यांना सुद्धा घर दिले जाणार आहे. तसेच डबेवाल्यांना सुद्धा घरे दिले जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर स्टुडंट हॉस्टेल देखील उपलब्ध होणार असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय.
म्हाडाच्या कोकण म्हाडा गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाच्या वतीने आज 2147 घरं आज त्यांची लॉटरी काढली. 31,000पेक्षा जास्त अर्ज आले होते. त्यामुळे आता म्हाडाच्या घरांना लॉटरीमध्ये मागणी लोकांची वाढत चालली आहे. म्हाडावर जो विश्वास आहे तो वाढत चाललाय. आता म्हाडाच्या घरांची क्वालिटी चांगली आहे आणि वेळेमध्ये घरं मिळत आहेत. त्यामुळे आणि पूर्णपणे या सिस्टीम मध्ये जी कार्यपद्धती आहे पूर्ण पारदर्शकता आहे, त्याच्यामध्ये कुठेही काही नाही, पूर्णपणे सिस्टीम जी आहे पारदर्शक केलेली आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास आहे. आणि आज आपण पाहिलं की लॉटरी काढल्यानंतर सभागृहात बसलेल्या अनेक लोकांना लॉटरी लागली पण, आणि त्यांना आपण घरांचं हे पण देऊन टाकलं, घर देऊन टाकलं.
ई साईन करून, ई साईन करून.
हा, आणि त्याच्यामध्ये तुमचे पत्रकार पण होते आणि पोलीसही होते आणि नागरिकही होते. त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीने ही म्हाडाची लॉटरी निघते. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पुणे पिंपरी चिंचवडचे 6,400 घरांची लॉटरी काढली. आता परत या पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आणखी लॉटरी काढली जाईल. आज ज्यांना घरं मिळाली त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाली नाहीत त्यांना शुभेच्छा देतो. पुढच्या लॉटरीत त्यांनाही मिळतील. 5 वर्षात 2 लाख नाही 8 लाख.
8 लाख.
त्यामुळे
प्रति वर्ष 2 लाख.
यामध्ये आम्ही सर्वसामान्य लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे. पॉलिसीमध्ये आम्ही हे करतोय, परवडणारी रेंटल घरं, त्याचबरोबर वर्किंग वुमनसाठी घरं, त्याचबरोबर गिरणी कामगारांना घरं, जे कामगार आहेत काम करणारे उद्योगामध्ये त्यांना घरं, डबेवाल्यांना घरं मिळाली पाहिजे, पोलिसांना घरं मिळाली पाहिजे, पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे, अशा सर्वांचा समावेश आम्ही या नवीन धोरणामध्ये करतोय. त्यामुळे समाजातला प्रत्येक जो वंचित घटक आहे, सर्वसामान्य घटक आहे, गरजू घटक आहे, याला म्हाडाच्या या लॉटरीमध्ये आणि म्हाडाच्या घरामध्ये त्यांना चांगलं घर, हक्काचं घर आणि चांगल्या दर्जाचं घर देण्याची भूमिका म्हाडाची आहे. त्यामुळे यापुढे भविष्यात लाखो लोकांना घरं मिळतील. जसं पंतप्रधान आवास योजना जी आहे त्यामधून देखील मोठ्या प्रमाणावर घरं मिळतात, त्याला देखील या महाराष्ट्रामध्ये आपण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चालना देतोय. त्यामुळे मोदीजी म्हणतात सर्वांना घरं, तसं महाराष्ट्रामध्ये देखील म्हाडाच्या माध्यमातून देखील जास्तीत जास्त लोकांना घरं मिळाली पाहिजे. आणि याचा म्हाडाचा देखील एक समूह विकास, एकत्रित विकास, क्लस्टर डेव्हलपमेंट याला देखील आम्ही प्राधान्य देतो. जे प्रकल्प रखडले त्याला चालना देणं, त्याला मार्गी लावणं, ते म्हाडाचे आहेत, SRA आहेत, 20 वर्षानुवर्ष पडलेले आहेत प्रलंबित, त्यांना देखील आम्ही शासनाच्या संस्था ज्या आहेत अंगीकृत त्यांच्या माध्यमातून टेकओव्हर करून त्यांना देखील पुनर्बांधणीचा मार्ग मोकळा करून जे लोक आपल्या मुंबई ठाणे शहराच्या बाहेर फेकले गेलेले आहेत, अगदी बदलापूरपर्यंत, इकडे नालासोपारापर्यंत, त्यांना पुन्हा मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये त्यांच्या राहत्या घरांमध्ये पुन्हा घर मिळेल, अशा प्रकारची भूमिका आपली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेना महिला आघाडीच्या वतीने ठाण्यातील गोदुताई परुळेकर मैदानात हळदी कुंकू सोहळा दणक्यात पार पडलाय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो महिलांनी वाण लुटले. यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा या कार्यक्रमात विशेष सत्कार करण्यात आलाय. तसेच लकी ड्रॉ काढून महिलांना आकर्षक बक्षीस देण्यात आले. या सोहळ्याच्या निमित्तानं ठाण्याचं मैदान महिलांच्या गर्दीने ओव्हरपॅक झाले होते. रश्मी ठाकरे यांनी मोठ्या आस्थेने महिलांशी संवाद साधून त्यांची विचारपूस केली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, नीलम ढवण, रंजना शित्रे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, महिला उपजिल्हा संघटक महेश्वरी तरे, आकांक्षा राणे, संपदा पांचाळ तसेच मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, युवती सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पद आज आहे उद्या नाही, पण नाती टिकवायची असतात. आपलं आणि शिवसेनेचं नातं असंच आहे. कुणी आलं गेलं तर फक्त संख्या कमी जास्त होते. इमानी माणसं बेईमानी करत नाहीत, अशा शब्दात शेरोशायरी करत माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांनी शिंदे गटाला टोमणा मारलाय. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे आगे बढो अशा घोषणाही दिल्या आहेत.
ते व्यासपीठावर आपल्या आदरणीय रश्मिताई वहिनी आपल्या विनंतीला मान देऊन, ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचं स्वागत करते. तसंच विशाखाताई राऊत, संपदाताई शिंदे, नीलमताई ढवण आणि सर्व मान्यवर, अंकिताताई पाटील असतील आणि सर्व ज्येष्ठ महिला पदाधिकारी, सर्वांना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. दोन शब्द बोलते आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करा. कुछ रिश्तों में मुनाफा नहीं होता, पर जिंदगी को अमीर बना देते हैं. ठाण्यातल्या सच्च्या शिवसैनिकांनी मातोश्रीला आणि आम्हाला ही दिलेली खरी श्रीमंती आहे.
पद आज आहे उद्या नाही, पण नाती टिकवायची असतात. आपलं आणि शिवसेनेचं नातं असंच आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्यावर शिवसेनेवर प्रेम करायला शिकवलं, म्हणून आनंदाश्रम आपल्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. कुणी आलं गेलं तर संख्या कमी जास्त होते, पण जे सच्चे सच्चे पाईक इमानी माणसं आहेत ते बेमानी करत नाहीत. हल्ला मिठाला जागतात. आपण महिला सर्वजण घर सांभाळतो, घराला एकत्र ठेवतो, पण आपला हा परिवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा परिवार आपण सांभाळूया आणि आनंदात जगूया. आदरणीय सौ रश्मी वहिनी जे प्रेम आम्हा सर्व निष्ठावान शिवसैनिकावर केलं ते असंच अखंड राहो. आम्ही सर्व निष्ठावान शिवसैनिक आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेत पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी कायम ठामपणे उभे राहू, ही समस्त ठाणेकरांकडून आम्ही ग्वाही देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या भगिनीनो आणि 30 टक्क्यातील बंधूनो, कधीतरी बरं वाटतं, नाहीतर आम्हीच नेहमी 30 टक्क्यात असतो. हा. मला माहिती आहे ही भाषण ठोकण्याची आणि ऐकण्याची वेळ नाहीये. सगळ्या इकडे महिला ज्या जमल्या आहेत त्यांना आपलं वाण कधी मिळतंय आणि आम्ही इकडनं घरी कधी जातोय असं सगळ्यांच्या मनात आहे. जरी त्या बोलल्या नाही तरी आम्हाला ते समजतं. मी फक्त एवढंच सांगेन, नंदिनी ताई, तुमचं नाव, यांचं नाव माहित नाही, अश्विनी, त्या म्हणाल्या की ठाण्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा फडकला. खरं तर दादर ही मी दादरमधनं येते, दादर ही शिवसेनेची जन्मभूमी आहे, तर ठाणे ही शिवसेनेची कर्मभूमी आहे. अजून एक नातं सांगते, मी आणि नंदिनी आम्ही एकाच शाळेत होतो. म्हणजे राजन भाऊ विचारायच्या आधीच माझी आणि नंदिनीची ओळख आहे. मी दादरमधनं येते, तिकडे सिद्धिविनायक मंदिर आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे. आता माघी उत्सव चालू आहे. मी सिद्धिविनायकाला एवढंच साकडं घालीन की इथे जमलेल्या सर्व महिलांना आणि त्यांच्या कुंकुवाला सिद्धिविनायक उदंड आयुष्य देवो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.